तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आमच्या गावातला सप्ताह होता आणि या सप्ताहाचा सांगता समारोह जो असतो तो गुरुपौर्णिमेला असतो आणि आज शेवटचा दिवस आहे, त्यामुळे आज आपल्या गावामध्ये गोपाळकाला खेळला जाणार आहे. तर हा व्हिडिओ आपण दरवर्षी बनवतो. गेले 2 वर्ष तुमचा खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला म्हणून यावर्षी पण हाच व्हिडिओ आपण बनवतो आहे. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक स्वर्गाच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे काल्याचा. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत तुम्ही सगळे बघणार आहात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती सगळे नवीन असल्याने सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचतील. भेटूया व्हिडिओच्या शेवटला. मित्रांनो, आपला जो काला आहे तो मारुती मंदिर या रोडने येणार आहे आणि इथे बघा या साईडला सजावटीचं काम चालू आहे. तिथे रिहाल आहे, मुन्ना आहे, गिरीश आहे, आबा सावंत आहेत, झेंडे लावत आहेत आणि इकडे वरती बघा रस्सी आपण बांधलेली आहे, त्याला आपण दहीहंडी थोड्याच वेळात बांधणार आहोत. ही जी दहीहंडी आहे यावर्षीची, म्हणजे दरवर्षी इथे बांधली जाते, ती दुर्वांकूर होमस्टे यांच्या सौजन्याने बांधली जाते. दहीहंडीच्या सजावटीसाठी इथे हार आणलेले आहेत, इथे बघा बिस्किटचे पुडे आणलेले आहेत, इथे केळी आहेत. म्हणजे प्रॉपर अशी आपली दहीहंडी बांधून सजून रेडी होणार आहे थोड्या वेळामध्ये. आणि जो कोण दहीहंडी फोडणार आहे ना त्यासाठी स्पेशल ऑफर आहे आजची 1111. सौजन्य आहे दुर्वांकूर होमस्टे, पर्यटन निवास न्याहारी व्यवस्था. खरोखरच एक सुंदर काम करतात काका सगळ्यांसाठी. इथे जर तुम्ही याल तर खूप चांगल्या चांगल्या पद्धतीचे आपल्याला रूम बघायला मिळतात. खूप चांगल्या सोयी सुविधांनी उपलब्ध असलेलं हे आपलं दुर्वांकूर होमस्टे. जर तुम्हाला बुकिंग करायचं असेल तर हा नंबर बोर्डवरती आपल्याला दिलेला आहे. नक्कीच एकदा येऊन आपल्या मालवणमध्ये निवास तुम्ही करू शकता. तर आपली आजची दहीहंडी एकदम रेडी आहे आणि ती काकांनी रेडी केली आहे, देऊलकर काकांनी. तर थोड्या थोड्यात आपण या रस्सीला दहीहंडी बांधणार आहोत. आणि जी बिस्किटचे पुडे किंवा चिप्स त्यामध्ये एक माळा करून ऑलरेडी तयार करून ठेवलेली होती, ते आपण आता त्या दहीहंडीला सजवण्यासाठी त्याचा वापर करतोय. तर मित्रांनो बघा, हे आहे आमचं सर्जेकोट गाव. सगळ्यांचे हातभार या कामासाठी लागत आहेत. खरोखरच खूप छान वाटते. तर मित्रांनो, फायनली आपली दहीहंडी जी आहे ती आपण बांधून पूर्ण झालेली आहे आणि त्याची सजावट पण पूर्ण झालेली आहे. सुंदर अशी सजावट केली गावातल्या सगळ्या आमच्या बांधवांनी. गिरीशचा खूप मोठा हात आहे, आबा सावंतांचा पण हात आहे. आल्याची खरी मजा जी आहे पांडुरंग सावजी आपल्यासमोर आहेत. तर पांडू, तुझं खरोखर हार्दिक स्वागत आहे इथे. आणि आज काल्याला नक्की तुझा एक चांगला गेम दाखवशील.
होय होय.
नक्की हा?
नक्की नाही.
आता मी आहे मारुती मंदिर सर्जेकोट येथे आणि पहिल्यांदा देवाचं दर्शन घेऊया, नंतर आपलं काल्याची जी प्रोसेस आहे हळूहळू काला जेव्हा बाहेर येईल ते सगळं बघूया. आणि नंतर मेन गेम म्हणजे जे कबड्डी जे आपण ज्याची आपण आतुरतेने वाट बघता ते सगळे गेम आपण नंतर पाहणार आहोत.
तर मित्रांनो, दह्याचं काम चालू आहे इथे आणि खरोखरच ज्या ज्या लोकांनी मदत केली ना दह्यासाठी त्यांचे सर्वांचे खरोखरच आभार. स्वप्नील सावजीचे पण आभार, कारण त्यांनी 50 लिटर दही या गोपाळकाल्यासाठी त्यांनी दिलं आहे. खरोखरच आभारी आहोत. मित्रांनो, छोटी मुलं नाही तर कुठल्याच गेममध्ये मजा नाही. तर इथे बघा, छोट्या मुलांचे पण खेळ चालू ऑलरेडी झालेले आहेत. इथे मजा मस्ती चालू आहे.
मारामारी नाही, कुस्ती नाही. दगडे, दगडे, चारी, चारी. शाबास.
तर मित्रांनो, ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट बघताय तीच गोष्ट म्हणजेच आपल्या लहान मुलांचे खेळ, मोठ्या मुलांचे खेळ थोड्या थोड्यात आता होणार आहेत चालू. तर पहिला गेम चालू झाला आहे आंधळी कोशिंबीर आणि जो आचरेकर आहे छोटू, गेल्या वर्षी ज्याला आपण बघितलात खूप मजा मस्ती त्याने धमाल केली होती या गोपाळकाल्यामध्ये. त्याच्यावरती राज्य आहे. बघू आता कोणाला पकडतोय ते. रॉंग डायरेक्शनला फिरतोय. बघूया, हा खूप चपळ खेळाडू आहे आणि कोणाला ऐकणारा नाही आहे. कोणाला तरी आउट केलं आहे. बघायचं आहे कोणाला आउट केलं आहे. कोणाला तरी आउट केलेलं दिसतंय ते. आता डोळ्यावरती पट्टी बांधताना समजेल की ईशानी सावजीवरती राज्य आलेलं आहे आणि त्यांनी परी सावजीला आउट केलं आहे. तर आता परीवरती राज्य आहे, बघायचं आहे आता ती कोणाला आउट करते. देऊलकरला आउट केलेला आहे. इथे बघा लहान मुलांची मजा मस्ती, पाण्यामध्ये भिजणं हे खरोखरच सुख आहे. आणि इथे दुसऱ्या बाजूला मोठ्यांची कबड्डी चालू झालेली आहे. आता खरी मजा येणार आहे व्हिडिओमध्ये, अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण पहा. केदार कुडाळकर के के भाईची एंट्री झालेली आहे. बघायचं आपल्या संघासाठी किती गडी बाद करतोय. खूप चपळ खेळाडू आहे आणि जबरदस्त डाय मारली आणि जवळपास 2 ते 3 जणांना बाद केलं. खरोखरच जबरदस्त पहिलाच सुरुवात तर दमदार झाली आहे. बघायची आता दुसरी एंट्री आहे जयेश मुंबरकरची. आता हा बघूया आपल्या संघासाठी किती गडी समोरच्या संघाचे बाद करतोय. हा पण एक चांगला गुणवान खेळाडू, पण पांडू सावजी यांची पकड जबरदस्त पकड मारली आणि पांडूने जयेशला बाद केलं. इथे बाबू आडकर, बघायचंय कशा प्रकारे एंट्री करतोय. सावध सावध सावध. आणि इथे राजने अटॅक केला. भाई खरोखरच जबरदस्त.
राजला एक्सपिरियन्स आहे आणि त्यांनी एंट्री पण केली लगेच. बघूया, चपळ खेळाडू आहे हा. मित्रांनो, यांच्याकडून शिकण्यासारखं ही गोष्ट आहे की आपण कुठलेही मैदानी खेळ खेळतो नाही, खूप चांगलं आहे शरीरासाठी, आपला व्यायाम होतो. हे तुम्हाला मोबाईलमधले जे गेम आहेत ना, PUBG वगैरे, काही कामाचे नाही. त्याच्यामुळे मैदानी खेळ खेळा आणि निरोगी राहा, जबरदस्त, आणि असा हा जीवनाचा आनंद घ्या. तर राजच्या एंट्रीकडे परत जाऊया. एकही गाडी बाद न करता रिटर्न जावं लागलं. आता महादेव सारंग बघूया कशा प्रकारे एंट्री करतोय. आपण एक चांगला गुळवाळ खेळाडू आहे, बघूया कशा प्रकारे आणि किती गडी बाद करतोय. माझ्या मते आउट केले महादेव सारंगला. इथे पाटील, ज्याने गेल्या वर्षी खूप धमाल केली होती आपल्या एंट्रीमध्ये, यावर्षी बघायचं आहे किती गडी बाद करतोय आपल्या संघासाठी. आपण एक अनुभवी खेळाडू आहे कबड्डीमधला, कारण ज्याप्रमाणे तो एंट्री करतो ना, खूप जबरदस्त, म्हणजे जसं प्रो जे असतात ना कबड्डीवाले, तशा प्रकारची त्याची एंट्री आहे. रेग्युलर त्याला खेळायची सवय असली पाहिजे. आणि इथे हितेशची एंट्री झालेली आहे आणि तन्मयने गद्दारी केली यार. तन्मयने मागून येऊन पकडलं, पण पंच आता निर्णय काय देतात ते बघायचं आहे. आऊट नाही, आऊट नाही, आऊट नाही, पुन्हा एंट्री करावी लागेल असं मला वाटतंय. बाबू वाडकर काहीतरी सांगतोय की आऊट नाही आहे, कारण खरोखरच असे नियम असले पाहिजे. तो ॲक्च्युली पब्लिकमध्ये होता आणि त्याने मागून येऊन पकडलं, तर ही खरोखरच चुकीची गोष्ट आहे. म्हणून मला वाटतं की हितेशला परत एंट्री एकदा द्यावी आणि तसंच होतं आहे. बघूया आता पुढच्या एंट्रीमध्ये काय होतं ते. तर हितेशला इथे बाद केलं आहे. इथे श्रीकांत रेवणकरची एंट्री झाली आहे. बघूया कशा प्रकारे आपला खेळ दाखवतोय. कोपऱ्यामध्ये निहाल आहे, या साईडला जगदीश आहे, मध्ये पांडुरंग सावजी आहे. जबरदस्त टीम करून आणि स्वतः कर्णधार पांडू सावजी याची एंट्री, थोडासा पाय घसरला होता, थोडासा माघारी पण परतला. लगेच राजने एंट्री केली आणि इथे बघावं लागेल काय होतं ते, कारण तो लगेच मागून गेला होता. तर पंच काय निर्णय देतात ते बघायचं आहे. आणि इथे मुन्नाची एंट्री झालेली आहे आमच्या, बघूया. हो हो, सरेंडर केले, सरेंडर करून टाकलं मुन्नाबाईने, नाही जमणार. ओके, आता दुसऱ्या बाजूने हेमंत कवटकर यांची एंट्री झालेली आहे. बघायचं आहे कशा प्रकारे एंट्री करतोय. खूप मजेशीर एंट्री असेल नक्कीच. आपल्याला पुरेपूर आनंद या व्हिडिओचा या एंट्रीच्या माध्यमातून घेता येईल. बघूया कशा प्रकारे एंट्री करतोय. जबरदस्त आतमध्ये घुसला होता, पण पांडुरंग सावजी याची टीम पूर्ण कव्हरअप केलं आणि हेमंतला माघारी परतावं लागेल. इथे निहाल आडकरची एंट्री, सावध अशी एंट्री दिसते मला. काही गडबड अजिबात करत नाही आहे, काहीतरी वेगळा प्लॅनिंग दिसतंय मनात. बघूया कशा प्रकारे एंट्री करतोय.
आणि निहाल माघारी परतलाय. आता भाई पराडकर याची एंट्री. रजनीकांत पराडकर बघायचंय कशा प्रकारे एंट्री करतोय. समोर एक बलाढ्य टीम आहे, मोठी टीम आहे. भाई माघारी परतलाय आणि आता कोण एंट्री करतंय? पान चेंज, ग्राउंड चेंज करतात, म्हणजे या ग्राउंडमधले त्या ग्राउंडमध्ये, त्या ग्राउंडमधले या ग्राउंडमध्ये. आता बघूया. इथे महिला वर्ग पण मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे खेळ बघण्यासाठी आणि सगळेजण आवडीने बघतायत. इथे लहान मुलांची मजा मस्ती बघा, अजूनही चिलीपिली मंडळाची मजा मस्ती चालू आहे. इथे माझा वर्गमित्र जगदीश पराडकर याची एंट्री, एक चांगला क्रिकेटर म्हणून ज्याची ओळख आहे त्याची एंट्री झाली होती, सुंदररित्या पार पाडली. आता परत एकदा राज आडकर. राज आडकरला आपला अनुभव पणाला लावावा लागेल, कारण आता मात्र जे गडी बाद होतील ते कायमच्या बाहेर बसतील आणि ज्याच्या संघामध्ये जास्तीत जास्त खेळाडू असतील ते मात्र विजयी होतील. आता पांडुरंग सावजीचा संघ जिंकतोय की राज आडकरचा संघ जिंकतोय हे बघायचं आहे. सावध अशी एंट्री करतोय, बघूया. तेवढा चपळ आहे, अनुभव पण आहे कबड्डीचा. पांडुरंग सावजी मगाशी मी बोललो होतो, जबरदस्त पकड मारतो आणि राजला घरी पाठवले. बघूया आता महादेव सारंग पांडुरंग सावजीच्या टीममधनं. समोर तन्मय मुंबरकर बॅकअपला आहे, श्रीकांत आहे, हेमंत आहे, भाई आहे, लोचन मुंबरकर दिसतोय. बघायचं आहे कशा प्रकारे आपला खेळ दाखवत आहेत. तिथे सदाशिव लाड, एक चपळ खेळाडू म्हणून त्याची ओळख, जबरदस्त. आता मात्र पुन्हा एकदा भाईला एंट्रीसाठी पाठवले. बघायचं आहे कशा प्रकारे आपला खेळ दाखवतो. मगाशी फसला होता आणि आत्ताही या वेळेला पण भाईला परत पाठवतायत. बघूया पुढे पुढे नक्कीच मजा येणार आहे. लहान मुलांची कबड्डी चालू झालेली. राज सावजीची एंट्री. राज सावजी म्हणजे पांडुरंग सावजी यांचा मुलगा, बाप जैसा बेटा. आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून किती चपळाईने एंट्री त्याने केली आणि माझ्या मते गडी पण बाद केला. इथे मात्र चिन्मय फोंडबाची एंट्री, बघायचंय, एक गडी बाद केलाय. इथे रुद्रा खडपकरची एंट्री, जबरदस्त, एक नंबर. खरोखरच डोळ्याचं पारणं फेडणारी ही किक होती. जबरदस्त त्याने आपली एंट्री दाखवली, एक गडी बाद केला. इथे आचरेकर, बघायचं आहे कशा प्रकारे आता किती जणांना बाद करून घेऊन येतोय तो. मध्ये आमचा एक छोटा रितेश सावजी पण आहे, त्याची मजा बघा. इतके जबरदस्त रुद्रा सावजीने पकडलंय, खरोखरच मस्त.
बघायचं आहे. हा आपला नवीन खेळाडू युवराज मुंबरकर, थोडासा नवीनच आहे, पण बघूया कशा प्रकारे एंट्री करतोय. थोडासा घाबरतोय पुढे जाण्यासाठी, पण नक्कीच ही जी युवा पिढी आहे ती पुढच्या नक्कीच आपला हा पुढे आपला जो वारसा आहे तो चालवत ठेवतील अशी अपेक्षा करूया यांच्याकडनं. या वयात देखील ते खेळ खेळत आहेत, मैदानी खेळ खेळत आहेत, म्हणजे नक्कीच हे पुढे काही ना काहीतरी वेगळं करतील. इथे ओमकारने भयंकर फास्ट वेगामध्ये एंट्री केली होती. ओमकार आचरेकर हाही एक चपळ खेळाडू आहे. बघूया कशा प्रकारे एंट्री करतोय. सहजासहजी आउट होणार नाही, पण कशा प्रकारे, ओ हो, बाईने त्याला पकडलंय, पकडलंय, पकडलंय. पण एंट्री कंटिन्यू हा एक मजा मस्तीचा खेळ असतो आपला. बघूया आता पुढे जाऊन कोण खेळणार आहे. इथे राज सावजी पुन्हा एकदा. समोरच्या संघामध्ये फक्त 3 खेळाडू उरलेत. जबरदस्त किक मारतोय. एक नंबर, एक नंबर यार. त्या मुलाचं मला नाव माहीत नाही, पण जबरदस्त, भारी भारी. हा एक चपळ खेळाडू आहे. सहजासहजी आउट होणार नाही, पण नक्कीच एका दुसरा गडी घेऊन हा जाईलच. बघूया. आणि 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 एक गडी बाद. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असणारे सगळ्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.